नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकच्या या सकाळच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये, ज्याचं नाव आहे हेडलाईन्स टुडे. या बुलेटिनमध्ये आपण दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. सुरुवातीला थोडक्यात या सगळ्या पाच घडामोडींचा आढावा घेऊयात आणि त्यानंतर त्याच्यावर आपण सविस्तर चर्चा करूयात. आपली आजची पहिली बातमी आहे ती आहे जागा वाटपांच्या संदर्भातली. महाविकास आघाडीची काल एक बैठक पार पडली. मुंबईतल्या हॉटेल ट्रायडंट इथे एक बैठक पार पडली होती आणि तिथे जागा वाटपांविषयी सुद्धा चर्चा झालेली आहे. आता या जागा वाटपांमध्ये ठाकरे गटाच्या दोन जागांवर आता काँग्रेसने दावा केलेला आहे. मुंबईतल्या या दोन जागा आहेत, त्याच्यावर नेमकं काय घडलेलं आहे आणि ठाकरे गटाचं त्याच्यावर काय म्हणणं आहे हे आपण आपल्या पहिल्या बातमीमध्ये पाहणार आहोत. आपली दुसरी बातमी अर्थातच पुन्हा एकदा मविआच्या बैठकासंदर्भातली आहे. बैठक जरी मविआची असली तरी चर्चा झाली होती ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीची. काल तुम्ही दिवसभर बघितलं असेल तर काल वंचित बहुजन आघाडीने नाराजी व्यक्त केली होती. त्यांचे जे उपाध्यक्ष आहे, प्रदेश उपाध्यक्ष, ते या बैठकीला गेले होते आणि त्यांनी नंतर माध्यमांसमोर नाराज नाराजी व्यक्त केली. त्यांना बाहेर बसवून ठेवण्यात आलं होतं, त्याच्यावर त्यांनी आक्षेप नोंदवला होता. आता या सगळ्यावर म्हणजे खरंच वंचित बहुजन आघाडीचा मविआमध्ये समावेश झालाय का आणि काल नेमकं काय नाराजी नट नाट्य रंगलं होतं हे आपण दुसऱ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आपली तिसरी बातमी आहे मनोज जरांगे यांच्या संदर्भातली. अर्थात त्यांचं जरी उपोषण संपलं असलं आणि सरकारने जरी अधिसूचना काढलेली असली तरी पुन्हा एकदा मनोज जरांगे आता आंदोलन करणार आहेत, पुन्हा एकदा उपोषण करणार आहेत. अंतरवाली सराटीमध्ये ते उपोषण करणार आहेत. यावेळेस नेमकं कारण काय आहे आणि विजय वडेट्टीवार जे ओबीसी नेते आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, ते सुद्धा आता सभा घेणार आहेत ठिकठिकाणी. ते सभा घेण्यामागचं नेमकं कारण काय आहे, ओबीसी आणि मराठा वाद पुन्हा एकदा रंगतोय का, हे सगळं आपल्याला आपल्या तिसऱ्या बातमीमध्ये समजून घ्यायचं आहे. आपली चौथी बातमी आहे ती म्हणजे मराठा सर्वेक्षणाच्या संदर्भातली. मराठा आरक्षण मिळावं, क्युरिटी पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे आणि त्याचबरोबर टिकणारं आरक्षण मिळावं यासाठी सुद्धा सर्वेक्षण राज्य सरकारकडनं सुरू करण्यात आलेलं आहे, राज्य मागासवर्ग आयोगाकडनं सुरू करण्यात आलेलं आहे आणि आता या आयोगाला दोन दिवसांची मुदतवाढ देखील सुरू दिलेली आहे. या सर्वेक्षणामध्ये नेमकं काय होतंय, ही मुदतवाढ कशासाठी आहे हे आपण आपल्या चौथ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आणि आपली पाचवी बातमी आणि शेवटची बातमी ती म्हणजे शिंदे गटाचे जे आमदार आहेत अनिल बाबर, सांगलीचे आमदार आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे. त्र्याहत्तर वर्षांचे ते होते. निमोनियामुळे त्यांचं निधन झालेलं आहे. काही दिवसांपासून ते रुग्णालयामध्ये उपचार घेत होते आणि त्यांचं त्र्याहत्तर वर्ष आता निधन झालेलं आहे. त्यांची कारकीर्द कशी राहिलेली आहे, ते नेमके कोण होते हे आपण आपल्या पाचव्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. सुरुवात करूयात आपल्या पहिल्या बातमीमधनं, ती म्हणजे महाविकास आघाडीच्या बैठकीसंदर्भातली. काल महाविकास आघाडीची बैठक पार पडली. ट्रायडंट हॉटेलमध्ये ही बैठक झाली होती. त्या बैठकीला महाविकास आघाडीचे जे सगळे प्रमुख नेते आहेत ते उपस्थित होते, राज्यातले प्रमुख नेते उपस्थित होते. त्याच्यामध्ये अनेक गोष्टींवर चर्चा झाली. त्यातली मुख्य जी गोष्ट होती ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि इतर जे छोटे पक्ष आहेत त्यांचा जो समावेश करायचा होता महाविकास आघाडीमध्ये त्याच्याबद्दलची चर्चा झाली. आणि त्यानंतरच आपण बघतोय की इतर जे पक्ष आहेत छोटे मोठे त्यांना घ्यायचा ठरलं होतं आणि त्याचबरोबर जागा वाटपांसुद्धा वर सुद्धा प्राथमिक चर्चा झालेली आहे. या जागा वाटपांमध्ये आता अनेक अनेक जागा कोणाला द्यायच्या, कुठली जागा कोणी लढवायची याच्याबाबत अनेक प्रश्न होते, अनेक गोष्टी बोलल्या जात होत्या. त्यातच आता मुंबईतल्या दोन जागा ज्या शिवसेनेच्या आहेत त्याच्यावर आता काँग्रेसने दावा केलेला आहे. तुम्हाला माहीत असेल तर याआधी सुद्धा संजय निरुपम यांनी सुद्धा त्यांचा दावा केला होता. मुंबईतल्या जागेवर त्यांचा दावा होता. कीर्तिकर जे आता खरं तर शिंदे गटामध्ये आहेत खासदार, त्या जागेवर त्यांनी दावा केला होता. आणि दुसरीकडे वर्षा गायकवाड यांची सुद्धा वर्णी लागू शकते मुंबईतल्या एका जागे संदर्भातली आणि म्हणूनच काँग्रेसने आता या दोन जागांवर दावा केलेला आहे. आता शिवसेनेला या दोन जागा सोडाव्या लागणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काँग्रेसने दक्षिण मध्य जो मतदारसंघ आहे जिथे राहुल शेवाळे ते खरं तर शिंदे गटाचे खासदार आहेत, अर्थात शिवसेनेच्या तिकिटावर त्यावेळेस ते निवडून आले होते, त्या जागेवर त्यांनी दावा केलेला आहे. आणि त्याचबरोबर उत्तर उत्तर पश्चिम मतदारसंघ जिथे कीर्तिकर हे सध्याचे खासदार आहेत, जे अर्थात तेही शिंदे गटामध्ये आहेत, त्या जागेवर सुद्धा काँग्रेसने दावा केलेला आहे. दक्षिण मध्य मतदारसंघामध्ये वर्षा गायकवाड यांना कदाचित उमेदवारी दिली जाऊ शकते. शेवाळे हे खरं तर शिंदे गटामध्ये गेलेले आहे, त्यामुळे आता ठाकरे गटाकडे कुठला उमेदवार आहे का याच्याबाबत चाचपणी केली जाते आहे आणि म्हणूनच वर्षा गायकवाड यांची तिथे वर्णी लागू शकते. काँग्रेस ही जागा काँग्रे त्यांच्याकडे मागून घेऊ शकते आणि म्हणूनच त्या जागेवर काँग्रेसने दावा केला आहे. दुसरीकडे संजय निरुपम हे उत्तर पश्चिम मतदारसंघावर याआधी सुद्धा दावा करत होते, त्यांचे खटके सुद्धा उडालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांनी मुंबई तकच्या चावडीवर सुद्धा त्यांचा दावा सांगितला होता. त्यामुळे या जागेवर सुद्धा आता काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात गजानन कीर्तिकर हे शिंदे गटामध्ये जरी गेले असले तरी त्यांचे पुत्र आहेत ते ठाकरे गटामध्ये आहेत आणि ते या जागेवर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि ठाकरे गट त्यामुळेच ही जागा सुद्धा सोडायला तयार नाहीये. आता या जागांवरनं काय वाद होणं हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा अनेक ज्या जागा आहेत महाराष्ट्रामधल्या तिथे सुद्धा त्या जागांवरनं सुद्धा रस्सीखेच होताना आपल्याला पाहायला मिळाली. जवळजवळ बारा जागा अशा आहेत की ज्या जागांवर सुद्धा महाविकास आघाडीमध्ये अजूनही एकमत होत नाहीये. ही या जागा कोणाला द्यायच्या, ही जागा कोण लढवणार याच्यामध्ये सुद्धा अजूनही काही स्पष्टता आलेली नाहीये. अर्थात मुंबईच्या जागांबद्दल जेव्हा प्रश्न निर्माण झाला होता त्यावेळेस संजय निरुपम यांनी कालच्या बैठकीआधी एक ट्वीट केलं होतं आणि त्या ट्वीटमध्ये त्यांनी काही सूचक वक्तव्य सुद्धा केलं होतं. संजय निरुपम त्यांच्या ट्वीटमध्ये नेमकं काय म्हणाले होते ते आपण पाहूयात आणि पुढे जाऊयात. संजय निरुपम यांनी ट्वीट केलं होतं आणि ते असं म्हणाले होते, लोकसभा सीटों का बंटवारा करने के लिए आज फिर एम वी ए की बैठक हो रही है. प्रक्रिया प्रक्रिया यही है, बुनियादी चर्चा में मुंबई में ही होनी थी. जो बिहार और बंगाल में हुआ उससे निश्चित तौर पर हमें सीखना चाहिए और एक दूसरे का मान सम्मान करते हुए सीटों के बारे में फैसला करना चाहिए. ऐसा फैसला जो सबको मान्य हो और हाँ, महज सीटों तय करे, दूसरी पार्टियां के उम्मीदवार नहीं. इससे गठबंधन में असंतोष की दरारें पैदा होने लगेगी. इंडिया को बचाने के लिए जिम्मेदारी सिर्फ कांग्रेस की नहीं है, सबकी है.
त्यांचं असं म्हणणं आहे की या चर्चेमध्ये म्हणजे मविआच्या चर्चेमध्ये फक्त सीट म्हणजे जागा वाटप याच्याबद्दल चर्चा झाली पाहिजे, समोरच्या पार्टीने कुठला उमेदवार द्यायचा किंवा त्या पार्टीचा कुठला उमेदवार असायला हवा याच्याबद्दल चर्चा व्हायला नको. एक दुसऱ्यांचा आपण मान सन्मानसुद्धा केला पाहिजे, त्यांच्या जागांचा सन्मान केला पाहिजे, त्यांच्या उमेदवारांचा सन्मान केला पाहिजे आणि जर असं झालं तरच इंडिया आघाडी असेल किंवा मविआ असेल ही टिकू शकते. आणि संजय निरुपमांचं हे खरं तर हे बैठकीआधीचं ट्विट होतं. या आधीची पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या जागेवर दावा केला होता आणि शिवसेनेने म्हटलं होतं ही जागा शिवसेनेची आहे, ठाकरे गटाची आहे, त्यामुळे ठाकरे गट ही काही जागा सोडणार नाही. असं असलं तरी पुन्हा एकदा संजय निरुपम यांनी दावा केलेला आहे आणि एक प्रकारे हा ठाकरे गटाला सूचक इशारा सुद्धा होता की तुम्ही मान सन्मान ठेवला पाहिजे आणि तुम्ही उमेदवार ठरवू नका, तुम्ही जागा कोणाला द्यायच्या, कुठली जागा निवडून येऊ शकते किंवा कुठला उमेदवार तिथे योग्य आहे हे ठरवलं पाहिजे. आणि म्हणूनच कालच्या या सगळ्या चर्चेमध्ये अर्थात हे सगळं सोर्सेसकडनं आलेल्या बातम्या आहेत, या सगळ्या सूत्रांकडनं आलेल्या बातम्या आहेत की या जागांवर आता मविआमध्ये काहीशी अनबन आपल्याला पाहायला मिळते. अर्थात दोन तारखेला पुन्हा एकदा बैठक आहे, या बैठकीमध्ये नेमकं काय होतं, या जागांवर काही तोडगा निघतो का, शिवसेनेला त्यांच्या दोन जागा सोडाव्या लागतात की काँग्रेस त्याच्यामध्ये काही समझोता करतं, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे ही होती आपली आजची पहिली बातमी. आपण आपल्या दुसऱ्या बातमीकडे जाऊयात, ती आहे पुन्हा एकदा मविआच्या बैठकीसंदर्भातली. काल मविआची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये जसं मी सुरुवातीला म्हटलं की अनेक छोट्या मोठ्या पक्षांना सुद्धा इन्व्हाइट करण्यात आलं होतं, त्यांना आमंत्रण देण्यात आलं होतं आणि या बैठकीमध्ये त्यांचा सुद्धा समावेश करण्यात आला होता. गेल्या अनेक काळापासून हा प्रश्न प्रलंबित होता की मविआमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश होणार की नाही, वंचित बहुजन आघाडी खरंच मविआमध्ये असणार का, इंडिया आघाडीमध्ये असणार का, अनेक असे अनेक प्रश्न होते. आणि कालच्या बैठकीमध्ये खरं तर याच्यावर शिक्कामोर्तब झालं. कालच्या बैठकीला व वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींना बोलवण्यात आलं होतं. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष पुंडकर, डॉक्टर पुंडकर हे या बैठकीला उपस्थित होते. असं सगळं असलं त्यांनी त्यांचे काही मुद्दे जरी मांडले, असं असताना त्यांनी काही वेळानंतर माध्यमांशी संवाद साधला आणि ते नाराज होऊन बाहेर आले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना सुरुवातीला बोलवलं, त्यांचं काही म्हणणं ऐकलं आणि त्यानंतर त्यांना बाहेर बसायला सांगितलं. जवळजवळ तासभर ते बाहेर बसले होते आणि मग तासभर बसल्यानंतर त्यांना हे अपमानित झाल्यासारखं वाटलं, त्यांची निराशा झाली आणि ते बाहेर आल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यांची नाराजी व्यक्त केली. त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या पद्धतीनं मान सन्मान आम्हाला द्यायला हवा होता तो काही दिला नाही, आम्ही काही मुद्दे मांडले, त्या मुद्द्यांचं कन्सिडरेशन मविआने केलं नाही, जागा वाटपांचा त्यांचा काही फॉर्म्युला ठरला नाही आहे, मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल याच्यावर काही एक वाक्यता नाही आहे आणि म्हणूनच या सगळ्यावर नाराजी व्यक्त करत ते पुंडकर बाहेर आले आणि त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. पुंडकर प्रतिक्रिया देतात, त्यांची नाराजी व्यक्त करतात, तोच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा एक लेटर काढलं आणि त्या लेटरमध्ये त्यांनी जाहीर केलं की आता वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष झालेली आहे, ती महाविकास आघाडीमध्ये आहे आणि आम्ही सोबतच या सगळ्या निवडणुकांना सामोरं जाणार आहोत. संजय राऊत असतील, त्याचबरोबर नाना पटोले असतील किंवा जयंत पाटील असतील, या तीनही महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या नेत्यांनी ते लेटर ट्विट केलं आणि एक प्रकारे हे सांगायचा प्रयत्न केला की ह्या चर्चेमध्ये आम्ही आता वंचित बहुजन आघाडीला सामावून घेतलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी एकीकडे नाराजी व्यक्त करते, परंतु आम्ही त्यांना सन्मानाने आता महाविकास आघाडीमध्ये घेतलेलं आहे. हे सगळं सुरू होतं. या सगळ्यामध्ये आता प्रकाश आंबेडकरांनी संध्याकाळी नंतर माध्यमांशी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी या सगळ्या वादावर किंवा महाविकास आघाडीमध्ये खरंच आता वंचित बहुजन आघाडी सामील झाली आहे का याच्यावर काही सुतोवाच केलेला आहे. प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणाले आहेत ते ऐकूयात आणि नंतर आपण पुढच्या गोष्टींवर चर्चा करूयात.
ते नाही, माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की प्रतिनिधींनी केलेलं वक्तव्य आहे, त्याच्यावरती मी त्याच्यावरती काही कॉमेंट करणार नाही. त्याच्यावर मी सहाशे किलोमीटर लांब आहे आणि ते प्रत्यक्षात आहेत. <clears throat> त्याच्यामुळे त्यांनी जी भूमिका मांडली असेल ती योग्य भूमिका असं मी त्या ठिकाणी मानतो.
सध्या एक अ, पत्र एक जाहीर केलेलं आहे, ते वा- महाविकास आघाडीमध्ये वंचितला घेतलं म्हणून.
पत्र एक व्हायरल केलं जात आहे महाविकास आघाडीकडून.
ते अजून मला रिपोर्टिंग काही झालेलं नाही, जे बैठकीला गेलेले आहेत ते, त्याच्यामुळे मला तर <clears throat> तासाभरामध्ये मला रिपोर्टिंग येईल त्यांचं, <clears throat> तेव्हा मग मी ऑफिशियल ऑफिशियली जे काही आहे ते आम्ही कळवू.
सर, ते पत्र आहे आमच्याकडे. आमच्याकडे पत्र आलेलं आहे, सोशल मीडियावरती व्हायरल केलं जात आहे किंवा माध्यमाला दिले जात आहे.
ते अजून आमच्याकडे आलेलं नाही, सोशल तुमच्याकडे आलेलं पत्र
नाही, मग ते प्रत्यक्ष तुम्हाला का नाही बोलत असते किंवा तुमचा समावेश केलेला आहे बुवा, तुम्हाला का नाही बोलत
आम्हाला अजून असं पत्र आलेलं नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये म्हणजे म्हणजे
सर, आपल्या प्रतिनिधीला बोलून पण बाहेर बसवण्यात आलं याचं कारण काय? निमंत्रण देऊनही
ते आमचं असणारं टार्गेट जे आहे ते भारतीय जनता पक्ष सत्तेमधून बाहेर करणं हा टार्गेट आहे.
बाहेर का?
त्याच्यामुळे इगो आम्ही असणारा बाजूला ठेवलेला आहे, एवढं मी त्या ठिकाणी सांगतो.
तर प्रकाश आंबेडकर म्हटलेत आमचे प्रतिनिधी तिथे होते, त्यांनी काय म्हटलेलं आहे मला माहीत नाही, खरं तर मी लांब आहे आणि त्याच्यामुळे मी त्यांच्याकडनं रिपोर्टिंग येईल आणि यानंतर याच्यावर भाष्य करेल. पण जे पत्र आता संजय राऊत किंवा इतर ज्या नेत्यांनी ट्विट केलेलं आहे ते पत्र काही आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे आणि ते पत्र पोहोचल्यानंतर आम्ही त्याच्याबाबतचं वक्तव्य करू किंवा त्याच्याबाबतची भूमिका मांडू. आता एकीकडे प्रकाश आंबेडकर म्हणतात की आमच्यापर्यंत ते पत्र आलेलं नाही आहे, आम्हाला अजून ते मिळालेलं नाही आहे, त्यामुळे त्याच्याबाबतची भूमिका आम्हाला मांडता येणार नाही. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी ही पत्रकार परिषद झाल्यानंतर ही बैठक झाल्यानंतर पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी जाहीर करून टाकलं की आता वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष असणार आहे. आणि त्याचबरोबर पुंडकर यांनी जी नाराजी व्यक्त केली किंवा ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यावर तो सुद्धा त्यांनी क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. व मविआची बैठक झाल्यानंतर संजय राऊत नेमकं काय म्हणाले पत्रकार परिषदेमध्ये वंचितच्या सहभागाबद्दल आणि वंचितच्या नाराजीबद्दल त्यांनी काय मत मांडलेलं आहे तुम्ही ऐका.
आज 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 सकाळपासून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना या तीन महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्षाची महत्वाची बैठक इथे सकाळी सुरू झाली आणि आपण पाहत असाल की प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, वर्षाताई गायकवाड, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, जितेंद्रजी आव्हाड, रवींद्र चव्हाण हे प्रमुख नेते, अनिल देशमुखजी स्वतः होते. शिवसेनेतर्फे मी आणि विनायक राऊत, बाळासाहेब थोरात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, आमची प्रदीर्घ चर्चा सकाळपासून झाली. आज निर्णय बरेचसे झालेले आहेत आणि अत्यंत सकारात्मक, पण एक महत्वाचा निर्णय की महाविकास आघाडीचा आज विस्तार झालेला आहे. आज महाविकास आघाडी जी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांचीच आहे असं जे आपण म्हणतो तसं नाहीये. आज आमच्या महाविकास आघाडीमध्ये सीपीआय, सीपीआयएम, शेतकरी कामगार पक्ष, आप, जनता दल युनायटेड आणि मुख्य म्हणजे वंचित बहुजन आघाडी, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालची समाजवादी पार्टी, वंचित बहुजन आघाडी, या सगळ्यांचा समावेश महाविकास आघाडीत आम्ही केलेला आहे, त्यांना समाविष्ट केलेला आहे. आणि या सगळ्या प्रमुख नेत्यांशी आणि त्यांच्या प्रतिनिधींशी शेका पक्ष मी बोललो ना, जयंतराव पाटील स्वतः होते, सगळ्यांशी आज व्यवस्थित सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि महाविकास आघाडी ही अधिक मजबूतीनं पुढे जाते आहे आणि नवीन नवीन मित्र आम्हाला या आघाडीमध्ये मिळालेले आहेत.
शेका पक्ष.
वंचित बहुजन आघाडीचे आज जे नेते बैठकीत सहभागी झाले होते त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला योग्य वागणूक मिळाली नाही, आम्हाला अपमानास्पद पद्धतीने वागवलं, आम्हाला बैठकीच्या बाहेर बसवून ठेवण्यात आलं होतं बराच काळ.
मला माहित नाही त्यांनी का नाही, अजिबात नाही. मला असं वाटतं काहीतरी हा गैरसमज आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. वंचित आघाडीचे तीन प्रमुख नेते माननीय प्रकाश आंबेडकर यांनी या बैठकीसाठी पाठवले होते आणि ते आजच्या बैठकीमध्ये जेव्हा ते इथे आले हॉटेलमध्ये बैठकीच्या ठिकाणी, तेव्हापासून ते आमच्या बरोबरच चर्चेला बसले होते. त्यांनी आमच्या सगळ्यांबरोबर जेवण केलेलं आहे दुपारचं, म्हणजे व्यवस्थित बसले आपल्या वाटल्यास आपण पाहू शकता. आणि चांगल्या प्रकारे चर्चा झाली. त्यांना जे पत्र हवं होतं महाविकास आघाडी समाविष्ट करण्यासंदर्भात तेही आम्ही आज त्यांना दिलेलं आहे आणि दोन तारखेच्या बैठकीला स्वतः माननीय बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहणार आहे.
तर संजय राऊत काय म्हटले तर आपण ऐकलेलं आहे. संजय राऊतांनी जाहीर केलेलं आहे की आता वंचित बहुजन आघाडीचा मविआमध्ये समावेश झालेला आहे. आणि दुसरीकडे ज्या पद्धतीनं पुंडकर म्हणतायत की त्यांनी नाराजी व्यक्त केली की त्यांना बाहेर बसवण्यात आलं, तर तसं काही झालेलं नाही आहे. ते आमच्यासोबतच होते, ते आमच्यासोबतच बसले होते, मिटिंगलाही आमच्यासोबत होते आणि जेवणाला सुद्धा आमच्यासोबत होते असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. अर्थात आता प्रकाश आंबेडकर म्हणतायत आमच्यापर्यंत काही लेटर आलेलं नाही आहे, असे सुद्धा बातम्या येतात की दोन तारखेच्या बैठकीला कदाचित प्रकाश आंबेडकर सुद्धा उपस्थित राहू शकतात. आता नेमकं काय होतंय, प्रकाश आंबेडकर त्यांची भूमिका आणखी स्पष्ट करतात का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या बातमीवर आपलं लक्ष देखील असणार आहे. आपण आपल्या पुढच्या बातमीकडे जाऊयात. ती बातमी आहे मनोज जरांगे यांच्या संदर्भातली. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण जरी संपलं असलं, त्यांचं आंदोलन जरी संपलं असलं तरी ज्या पद्धतीनं सरकारने काढलेल्या अधिसूचनेवर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, अधिसूचनेवर अनेक मतं व्यक्त केली जात आहेत. या सगळ्याचा विचार करता आता मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषण करणार आहेत. काल ते खरं तर रायगडावर होते. रायगडावर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की दहा तारखेपासून म्हणजे दहा फेब्रुवारीपासून ते पुन्हा एकदा उपोषण करणार आहे. अंतरवाली सराटी हेच त्यांचं आंदोलनाचं ठिकाण असणार आहे आणि तिथेच ते उपोषण करणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की सरकारने अधिसूचना काढलेली आहे आणि ती काढलेली असताना अजूनही प्रमाणपत्र वाढण्या वाटप वाटप करण्यास सुरुवात केलेली नाही आहे. ज्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढण्यात आलेला आहे किंवा सगळ्या सोयऱ्यांचा जे जो उल्लेख करण्यात आलेला आहे त्याच्याबाबत सुद्धा कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे सरकारने आता वाट न बघता विशेष अधिवेशन घेऊन त्याबाबतचा कायदा करावा, सगळे सोयऱ्यांबाबतचा कायदा करावा आणि त्याच पद्धतीनं ज्यांच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्यांच्या नोंदी आढळलेल्या लोकांना प्रमाणपत्रसुद्धा पा वाटप करण्यात येण्यात यावे. आणि त्याचबरोबर त्यांनी आक्षेपसुद्धा नोंदवला आहे की जी समिती हे सगळी प्रमाणपत्र शोधते ती समितीसुद्धा व्यवस्थित काम करत नाही आहे, त्या समितीने सुद्धा व्यवस्थित काम करावं आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त प्रमाणपत्र शो शोधण्यावर भर देण्यात यावा. अर्थात आता सरकार या सगळ्याबाबत काय निर्णय घेते हे महत्त्वाचं असणार आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांसाठी ते नवी मुंबईपर्यंत आले होते. ते मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन उपोषण करणार होते, परंतु एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी केली आणि एकनाथ शिंदे यांनी त्यांचं उपोषण मागे घेण्यामध्ये खरं तर शिष्टाई केली होती आणि ते आंदोलन तिथे स्थगित करण्यात आलं होतं. त्यानंतर अनेक प्रतिक्रिया आल्या होत्या. सरकारने जो अधि सरकारने जी अधिसूचना काढली होती त्याच्यावर अनेकांचे आक्षेप होते. सगळे सोयऱ्यांच्या बाबतची टर्मसुद्धा व्यवस्थित केलं करण्यात आलेली नाही आहे. सरसकट हे मराठा समाजाला आरक्षण नाही आहे असं सुद्धा अनेकांकडून आक्षेप घेण्यात आला होता. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा अंतरवाली सराटीमध्ये एक बैठक घेतली होती, तिथल्या लोकांची त्यांनी चर्चा केली होती आणि त्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका पुढे मांडणार असल्याचं म्हटलं होतं. काल ते जसं मी सुरुवातीला म्हटलं की रायगडाला होते, रायगडावर त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका पुन्हा एकदा जाहीर केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार या सगळ्या गोष्टीबाबत टाळाटाळ करत आहे. सरकारने जरी अधिसूचना काढली असली तरी त्याचा अजूनही कायद्यात रूपांतर झालेलं नाही आहे आणि म्हणूनच सरकारने विशेष अधिवेशन घेऊन याचं कायद्यामध्ये रूपांतर करावं आणि ज्यांच्या नोंदी आढळलेल्या आहेत किंवा ज्यांचे सगळे सोयरे आहेत त्यांना सुद्धा प्रमाणपत्र द्यावं आणि हे जर झालं नाही तर दहा तारखेपासून ते पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करणार आहेत. त्यांचं आंदोलन पुढे चालू राहणार आहे. मनोज जरांगे पाटील एकीकडे आता उपोषणाचे हाक देतात, आंदोलनाचे हाक देतात, तिकडे दुसरीकडे विजय वडेट्टीवार जे ओबीसी नेते आहेत आणि काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आहेत, राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनी सुद्धा एक काल बैठक घेतली होती आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका सुद्धा आता मांडलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने हे सगळे सोयऱ्यांना सर्टिफिकेट्स दिली जाणार आहेत किंवा जो जी अधिसूचना काढलेली आहे त्याच्यामुळे ओबीसींचं सुद्धा नुकसान होणार आहे आणि सरसकट मराठा समाजाला जर ओबीसीमध्ये समावेश केला तर मात्र ओबीसी समाजाचं मोठं नुकसान होईल. त्यामुळे आमचा आरक्षणाला विरोध नाही आहे, मराठा समाजाला तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्या, परंतु ओबीसीमधनं त्यांना आरक्षण देऊ नये अशी त्यांची मागणी आणि सगळे सोयऱ्यांबाबतच्या अधिसूचनेबाबत सुद्धा त्यांचा आक्षेप आहे. त्यामुळे आता जे विजय वडेट्टीवार सुद्धा येत्या काळामध्ये ठिकठिकाणी सभा घेणार आहेत, त्यांनी काल जाहीरसुद्धा केलेलं आहे. फेब्रुवारीमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये ते सभा घेणार आहेत आणि ओबीसी समाजाला एकत्र करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. विजय वडेट्टीवार जरी एकी बाजूला लढत असले तर दुसरीकडे छगन भुजबळ यांनी सुद्धा सभा घेणार असल्याचं म्हटलेलं आहे आणि छगन भुजबळ सुद्धा आता विविध भागांमध्ये जाऊन सभांचं आयोजन करणार आहे आणि ओबीसी समाजाला एक गठ्ठा करायचा प्रयत्न ते करणार आहे. त्यामुळे आपण बघतोय की एकीकडे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणावर जात आहेत, तर दुसरीकडे ओबीसीचे जे नेते आहेत ते सुद्धा आंदोलन करण्याची भाषा करतायत, आंदोलनासाठी ते तयार झाले आहेत. त्यामुळे मराठा आणि ओबीसीमधला जो वाद आहे तो आता मिटवण्यामध्ये सरकारला यश येणार आहे का, या अधिसूचनेबाबत काही स्पष्टीकरण येत आहे का? आणि जसं मनोज जरांगे पाटील मागणी करतायत की विशेष अधिवेशन घेऊन त्याच्याबाबतचा कायदा करावा, तो कायदा सरकार करतं का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे आणि यामध्ये काय होतं हे सुद्धा आपलं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण आता आपल्या चौथ्या बातमीकडे जाऊयात. ती सुद्धा बातमी याच्याच संदर्भातली, ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली. मनोज जरांगे पाटील यांनी जसं म्हटलं असलं की सगळे सोयऱ्यांना तुम्ही सर्टिफिकेट द्या किंवा ज्यांच्या कुणबी नोंदी आढळतात त्यांना सर्टिफिकेट द्या, तर दुसरीकडे ज्यांच्या नोंदी आढळणार नाही किंवा टिकणारं आरक्षण देण्यासाठी सुद्धा राज्य सरकार पावलं उचलते आणि त्याच्यासाठीच राज्य मागासवर्ग आयोग हा स्थापन करण्यात आलेला आहे. राज्य मागासवर्ग आयोगाला मराठा आरक्षण देण्यासाठी सर्वेक्षण करण्यात सांगितलं सांगण्यात आलेलं आहे. ओपन कॅ कॅटेगरीमधली जी लोकं आहेत त्यांच्याबाबतचं हे सर्वेक्षण आहे. त्यामुळे जे अधिकारी आहेत किंवा जे कर्मचारी आहेत ते घरोघरी जाऊन याच्याबाबतचं सर्वेक्षण करतायत, माहिती गोळा करतायत. ही माहिती गोळा करण्यात कर करल्यानंतर त्याचा अहवाल राज्य मागासवर्ग आयोग सादर करेल आणि तो अहवालानंतर कदाचित सरकार अधिवेशन घेऊन त्याबाबतचा कायदा करू शकतं आणि त्यानंतर मराठा समाजाला टिकणारं आरक्षणसुद्धा मिळू शकतं. आता ही जी समिती होती त्या समितीला एक कालावधी दिला होता हे सर्वेक्षण करण्यासाठीचा. <clears throat> एकतीस तारखेपर्यंत हा खरं तर कालावधी होता. एकतीस तारखेच्या आत हा सगळे सर्वेक्षण पूर्ण करून या समितीला अहवाल सादर करायचा होता. परंतु सध्याची त्याची कार्यपद्धती पाहता किंवा लागणारा वेळ पाहता आता या समितीला दोन फेब्रुवारीपर्यंतची मुदतवाढ दिलेली आहे. दोन फेब्रुवारीपर्यंत राज्य मागासवर्ग आयोग आता घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणार आहे आणि या सर्वेक्षणाच्या आधारे मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याच्याबाबतचा विचार होणार आहे. या सर्वेक्षणामध्ये जर हे सिद्ध होऊ शकलं की मराठा समाज हा सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे, शैक्षणिकदृष्ट्या बॅकवर्ड आहे, तर त्याला आरक्षण देता येईल आणि त्याबाबतचा कायदासुद्धा करता येईल. त्यामुळे ही जी समिती आहे ती मराठा आरक्षणाच्या संदर्भातली, टिकणाऱ्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातली, वेगळ्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातली एक महत्त्वाची समिती आहे आणि त्या समितीला आता दोन महिन्यांची दोन फेब्रुवारीपर्यंतची मुदतवाढ देखील देण्यात आलेली. इकडे ही मुदतवाढ जरी दिली असली तरी दुसरीकडे छगन भुजबळ असतील किंवा इतर जे नेते असतील त्यांनी या समितीबाबत आक्षेपसुद्धा घेतलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मागासवर्ग आयोगाच्या समितीमध्ये जे शुक्रे शिकरे जे त्याचे अध्यक्ष आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये गेले होते, त्यांनी त्यांचं आंदोलन सोडवण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यामुळे एक जो माणूस ज्याला मराठा आरक्षण द्यायचंच आहे अशा माणसाला तुम्ही समितीमध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे ही समिती फेअरपणे काम करेल की नाही अशी शंका आहे आणि म्हणून ही समिती बरखास्त करावी किंवा ज्यांची नियुक्ती आहे ती रद्द करावी अशी सुद्धा मागणी ही छगन भुजबळ यांच्याकडनं करण्यात आली होती. परंतु आता सरकारने या समितीला मुदतवाढ दिलेली आहे आणि दोन फेब्रुवारीपर्यंत ही समिती या सगळ्या बाबतचं सर्वेक्षण देखील करणार आहे. त्यामुळे या सर्वेक्षणामधनं नेमकं काय समोर येतं, सर्वेक्षणामधनं मराठा समाज मागास ठरतोय का, शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मराठा समाज मागास ठरतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि तसं जर सिद्ध झालं तर मग पुढची प्रोसिजर होऊन कायदा करून मराठा समाजाला कदाचित टिकणारं आरक्षणसुद्धा मिळू शकतं. दुसरीकडे सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशनसुद्धा सुरू आहे, तिथे त्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं, तिथे सुनावणीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर ही होती आपली चौथी बातमी. आणि शेवटची आणि पाचवी बातमी ती म्हणजे शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचं आज निधन झालेलं आहे. सांगलीमध्ये निधन झालेलं आहे. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. त्यांना निमोनिया झाला होता आणि निमोनियाच्या आजारासंदर्भात ते रुग्णालयामध्ये उपचारसुद्धा घेत होते आणि उपचार घेत असतानाच त्यांची आता प्राणज्योत मालवलेली आहे. त्यांच्या पश्चात आता त्यांनी मुलं, सुना, नातवंड असा परिवार आहे. विटा खानापूर मतदारसंघातून अनिल बाबर हे चार वेळा निवडून देखील आले होते. शिवसेनेचे अनिल बाबर हे सांगली जिल्ह्यातील एकमेव आमदार होते. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक अशी देखील त्यांची ओळख होती. टेंभू योजनेचे पाणी दुष्काळी आटपाडी तालुक्याला मिळवण्यात बाबर यांचा फार मोठा वाटा देखील होता. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना असा राजकीय प्रवास करत असताना नेहमी दुष्काळी भागातील प्रश्नांसाठी आक्रमकपणे लढा देणारा नेता अशी बाबर यांची ओळख होती. तर खऱ्या अर्थाने चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांचं निधन झालेलं आहे. त्र्याहत्तर वर्षांचे ते होते आणि निमोनियाचा निमोनिया त्यांना झाला होता. निमोनियाचे उपचार घेत असतानाच त्यांची प्राणज्योत आता मालवलेली आहे. अनिल बाबर यांचं निधनाची बातमी येताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी कॅबिनेट बैठक होती आजची ती रद्द केलेली आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता सांगलीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. ज सांगलीच्या दौऱ्यावर जाऊन अनिल बाबर यांच्या पार्थिवाचं ते दर्शनसुद्धा घेणार आहे. त्यामुळे ही होती आपली आजची पाचवी बातमी. ह्या होत्या आज दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी. या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असणारच आहे. तुम्ही सुद्धा मुंबई तकचं यूट्यूब चॅनल पाहायला विसरू नका. तुम्ही आत्तापर्यंत मुंबई तकचं यूट्यूब चॅनल फॉलो केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला याबाबतचे सगळे अपडेटसुद्धा मिळतील. आज इथेच थांबतो. धन्यवाद.